आज शिक्षक दिन, विद्यार्थी दिन. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सातारा येथील प्रताप हायस्कूलमध्ये शाळेमध्ये नाव दाखल केल्याबद्दलचा हा आनंदाचा दिवस आहे आणि हा दिवस विद्यार्थी दिन म्हणून साजरा करण्यात येतो. आज वणी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला हारार्पण करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विचार मंच वणीतर्फे हा दिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आलेला आहे. आज आपल्यासोबत प्राध्यापक पुरुषोत्तम पाटील सर यांनी याबद्दलची समर्पक अशी माहिती दिलेली आहे. विचार मंचाचे अध्यक्ष बंडूजी कांबळे, विचार मंचाचे नरेश तेलंग सर, दादाजी घडले सर आणि शिक्षक उराडे आणि सुभाष आडे यांनी या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानवंदना दिली. धन्यवाद.
बाबासाहेब आंबेडकरांचा बाबासाहेब आंबेडकरांचा
विजय असो, विजय असो, चिराई हो, चिराई हो, चिराई हो.
विद्यार्थी दिन, विद्यार्थी दिन.
या सर्वांनी फुलं एक
कांसी का पुतला बिठाया बोले हमने.
बहुत अच्छी बात है.
तसं नाही, तसं नाही.
थांबा ना, आता हे केलं झालं ना.
आडवं आडवं.
हा, पुन्हा एक एक सोडतो मारून.
फोटो नो हे.
आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विचार मंच वणीच्या वतीनं विद्यार्थी दिवस साजरा होत आहे. अनेकांना विद्यार्थी दिवस म्हणजे काय बा अशा प्रकारचा प्रश्न निर्माण व्हावा, परंतु आजच्या दिवशी 7 नोव्हेंबर 1900ला म्हणजे जवळजवळ 125 वर्षापूर्वी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा सातारा येथील प्रताप विद्यालयामध्ये प्रवेश झाला. आणि हा प्रवेश झाला, ज्यांनी पहिल्यांदा शाळेची पायरी ओलांडली तो माणूस कदाचित आपण त्यांच्या संदर्भात भविष्यवाणी केली असती तर हा माणूस आज साताऱ्याच्या शाळेमध्ये पहिल्यांदा प्रविष्ट होतो, तो माणूस जगविख्यात स्वरूपाचा कीर्तिवंत होईल अशा प्रकारचं स्वप्नसुद्धा करता आलं नसतं. परंतु बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या प्रचंड मेहनतीवर, आपल्या प्रचंड कष्टांवर या ठिकाणी या व्यवस्थेला हादरे द्यायचं काम केलं. जी व्यवस्था आम्हाला माणूस म्हणूनही संबोधायला तयार नव्हती, माणूस पण नाकारणाऱ्या माणसाला माणूस पण बहाल करायचं काम बाबासाहेब आंबेडकरांनी केलं. आणि त्यासाठी त्यांना असं वाटायचं की माझ्या समाजाचं चित्र कसं बदलेल, हे चित्र बदलण्यासाठी माझा समाज शिकला पाहिजे, संघटित झाला पाहिजे, संघर्ष करायला लागला पाहिजे. आणि म्हणून ही संघर्ष शिकण्याची मोहीम बाबासाहेबांनी स्वतःपासून सुरू केली. आणि स्वतःपासून सुरू करत असताना आपल्या सगळ्यांना माहिती आहे की लहानशा घरामध्ये बाबासाहेब आंबेडकर आपला अभ्यास करतायत, नगरपालिकेच्या दिव्याखाली अभ्यास करतायत, ज्या खोलीमध्ये कोंबड्या बकऱ्या असतात त्या खोलीमध्ये बाबासाहेब आंबेडकर अभ्यास करतायत आणि या व्यवस्थेला बदलण्याचं काम ते करतायत. आणि जवळजवळ किती डिग्र्या, 32 डिग्र्या प्राप्त करायचं काम. आणि डिग्र्या म्हणजे अशा तशा डिग्र्या नाहीत, ज्या डिग्र्यांना या देशामध्ये अजूनही कोणी प्राप्त करू शकले नाही, अशा 32 स्वरूपाच्या डिग्र्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी विदेशामध्ये 3 वर्षाची डिग्री 1.5 वर्षामध्ये अशा पद्धतीनं शिक्षणाची दारं उघडली. आणि शिक्षित झाल्यानंतर खरंच बा समाजाचा दृष्टिकोन बदलेल, परंतु बाबासाहेब आंबेडकर एवढे विद्याविभूषित झालेत तरी समाजाचं चित्र त्यांच्याकडे बघणारं बदललं नाही. आणि म्हणून मग त्यांनी ठरवलं की मी माझ्या समाजाला बदलल्याशिवाय राहणार नाही. आणि मग हे सगळे आंदोलनं करतायत. या आंदोलनामागचं काय महाडच्या तळ्याचं पाणी त्यांना प्यायचं होतं एवढंच होतं का, किंवा काशी या नाशिकच्या कालाराम मंदिराला प्रवेश करणं एवढंच होतं किंवा अमरावतीच्या अंबादेवीला प्रवेश करणं एवढंच नव्हतं. या निमित्तानं समाजाला संघटित करायचं काम आणि त्या संघटनेबरोबरच मी जर हिंदू असेल तर मला सुद्धा तो अधिकार असला पाहिजे, अशा प्रकारची भावना बाबासाहेब आंबेडकरांनी या लढ्यातून निर्माण केली. आणि जेव्हा समाज एकसंघ व्हायला लागला, समाज एकत्र केल्यानंतर मग बाबासाहेब ठरवतात की आता मात्र मी या समाजामध्ये जगणार. आणि मग ती 1935ची घोषणा माहिती आहे आणि त्या घोषणेनंतर जवळजवळ 21 वर्ष ही घोषणा झाल्याबरोबर तमाम हिंदुत्ववाद्यांनी बाबासाहेबांना गराडा घातला की बाबासाहेब असं काही करू नका, हिंदू धर्माचा त्याग करू नका, अशा प्रकारची विनवणी बाबासाहेबांना केली. अनेक हिंदुत्ववाद्यांची पत्र आली, बोललेत, भेटलेत. बाबासाहेब म्हणाले की तुमच्यामध्ये बदल होणार असेल, तुमच्यामध्ये माझ्या समाजाकडे बघणारा दृष्टिकोन बदलणार असेल तर मला हा धर्म सोडायची गरज नाही, मी हिंदू म्हणूनच जगेल. पण जर तुमची व्यवस्था तुमचा दृष्टिकोन बदलणार नसेल तर मी मात्र विचार केल्याशिवाय राहणार नाही. आणि मग काय पर्याय आला की बाबासाहेब तुम्हाला मंदिर पाहिजे ना, तुमच्यासाठी स्वतंत्र मंदिरं पाहू. बाबासाहेबांना माहीत होतं की मंदिरात गेल्याने हे सगळं होणार नाही आहे आणि म्हणून मला स्वतंत्र मंदिरं नको, तुमची जी मंदिरं आहेत त्या मंदिरामध्ये मला बरोबरीचा अधिकार असला पाहिजे, मला आत्मसन्मानानं त्या ठिकाणी जायचा अधिकार असला पाहिजे, अशा प्रकारची घोषणा होते आहे. आणि 21 वर्षानंतरही समाजाचं चित्र बदलत नाही, तेव्हा हे न बदलणारं चित्र आपण बघतो. 14 ऑक्टोबर 1956ला समग्र अनुयायासह जवळजवळ 7 लाख अनुयायासह बाबासाहेब आंबेडकर स्वतः पहिल्यांदा धम्मदीक्षा घेतात आणि त्या समूहाला धम्मदीक्षा देण्याचं काम करतात. ही जगातली अलौकिक स्वरूपाची क्रांती, रक्ताचा थेंब न सांडवता बाबासाहेबांनी केलेली ही अलौकिक स्वरूपाची क्रांती आहे. त्या महामानवाचा आज महाशालेय प्रवेश दिन या ठिकाणी आपण साजरा होतो. आपण संख्येनं किती आहोत यापेक्षा बाबासाहेबाचा हा दृष्टिकोन, बाबासाहेबाच्या प्रत्येक पैलूचा आपण अनुकरण करत असतो. त्या निमित्तानं आम्ही आत्मचिंतन करायला शिकलं पाहिजे की आमच्या मुलांना शिक्षित करत असताना, आमच्या मुलांना शिकवत असताना त्याच्यामध्ये सामाजिक स्वरूपाची बांधिलकी आम्हाला वाढवता आली पाहिजे. त्याच्यामध्ये बाबासाहेबाचा विचार असेल, बुद्धाचा विचार असेल, परिवर्तनवादी विचार असेल, निश्चितपणानं तुमच्या मुलांना डॉक्टर बनवा, इंजिनियर बनवा, तंत्रज्ञ बनवा, आणखी काय बनवायचं ते बनवा, परंतु तो माणूस असला पाहिजे आणि त्याच्यामध्ये माणुसकीची बांधिलकी असली पाहिजे, समाजाप्रतीचं कमिटमेंट असलं पाहिजे. अशा प्रकारचा संदेश या छोट्या मोठ्या कार्यक्रमातून आपण समाजाला देण्याचा प्रयत्न करूया. आणि या ठिकाणी आंबेडकर विचार मंचाचे अध्यक्ष आहेत बंडू कांबळे आहेत, त्यानंतर कोषाध्यक्ष आहेत आमचे उराडेजी आहेत आणि आमचं भाचा सुभाष आहेत, हे आपले भादीकर साहेब आहेत, नरेश आहेत आणि आमचे जावई आहेत. आम्ही संख्येनं कमी असतो तरी या ठिकाणी आज बाबासाहेब आंबेडकरांचा विद्यार्थी प्रवेश दिन साजरा करतो आणि त्यासाठी मी या निमित्तानं सर्व समाज व्यवस्थेला शुभेच्छा देतो आणि माझं लाभलेलं मनोगत संपवतो. जय.